वैभववाडी शहरात काल आढळून आलेल्या मृतदेहाची ओळख अखेर पटली असून कोकिसरे गुरववाडी येथील लक्ष्मण यशवंत गुरव वय वर्ष बत्तीस याचा असून बुधवारी दिवसभर सांगुळवाडी येथे क्रिकेट मॅच बघायला तो गेला होता. त्याला दारूचं व्यसन होतं. तो संध्याकाळी दारू पिऊन वैभव लक्ष्मी पेट्रोल पंप येथे एका बाजूला झोपला आणि ट्रक किंवा डंपरच्या चाकाखाली चिरडला गेला असावा असा प्राथमिक अंदाज पोलिसांनी व्यक्त केला. त्याचा लहान भाऊ काही कामानिमित्त गावी आला असता दोन दिवस बातम्या पाहून लक्ष्मण याचा लहान भाऊ धनंजय याने मृतदेह आपल्याच भावाचा असल्याचे पोलिसांना सांगितले. ओळख पटल्यानंतर लक्ष्मण याचा मृतदेह आज सायंकाळी नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. वैभव लक्ष्मी पेट्रोल पंप येथे रात्रीचे ट्रक, डंपर विश्रांतीसाठी थांबतात. लक्ष्मण एका ट्रक किंवा डंपरच्या बाजूला झोपला होता आणि त्याच चाकाखाली तो चिरडला गेला असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. चाकाखाली चिरडला गेला ही बाब चालकाच्या लक्षात आली असावी, परंतु त्याने पोलिसांना सांगितले का नाही की दुर्लक्ष केले? दिवसभर मित्रासोबत मॅच बघायला गेला पण त्यांनी त्याला ओळखले का नाही? असे कोणत्या गाडीचे चाक अंगावरून गेले ते वाहन अद्यापही पोलिसांना मिळाले नाही. याबाबत पोलीस अद्याप तपास करीत आहेत. लक्ष्मण अधूनमधून दोन दिवस घरी येत नसे. लक्ष्मण त्याच्या आईसोबत गावी राहत असे. त्याचे वडील आजारी असल्याने मुंबईलाच असतात. Kishor Jaitapkar, Sindhu reporters live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.